नमस्कार, valkav creationच्या आजच्या या होळी स्पेशल भागात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. दरवर्षी शिमग्याला आमच्याकडे पालखी येते. वर्षभर या दिवसाची वाट प्रत्येक जण पाहत असतो. नेहमी आपण देवळात जाऊन दर्शन घेतो, पण आज देव पालखीत बसून आपल्या घरी येणार, सोबत सुख समृद्धी घेऊन येणार. एक वेगळेच पुरण चढते. सकाळच्या पूर्णावरणाच्या नैवेद्यापासून ते हा दिवस संपेपर्यंत एक वेगळाच उत्साह असतो. ढोल ताशाच्या गजरात पालखीचे आगमन होईल, तुम्ही बघू शकता. पालखी घरी आल्यावर प्रथेप्रमाणे आपण पालखीचे जे पाय असतात ते धुवून तिची आरती करून ओवाळून तिला आपण घरी घेणार आहोत. यानंतर देवीची ओटी भरून तिला नैवेद्य दाखवून आपल्या पुढील वर्षाच्या उत्तम वाटचालीसाठी देवीला गाऱ्हाणं घालतात. देवाचे शुभाशीर्वाद नेहमीच आपल्या पाठीशी असावे म्हणून मनापासून प्रार्थना करतो. आणि आता संध्याकाळी आमच्याकडे कुक्कुट होळी लावतात. अशी ही छोटी होळी प्रत्येकाच्या घरात लावली जाते.
होळी जाळून गेली, सीता खेळून गेली. होले होले होले
अशी ही प्रत्येक घरातील कुक्कुट होळी लावून झाल्यानंतर जी वाडीची होळी असते मोठी, ती लावली जाते. तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. valkav creationचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.